नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं खूप स्वागत करतो. तर आज आहे गणेश विसर्जन, म्हणजेच बाप्पा आपल्याला आज निरोप देणार आहेत. स्वामींनी उशिरा उठले आज आणि स्वामिनीची आता आंघोळ झालेली आहे, बसली आहे आणि तिला लागलेली आहे भूक. काय का बाई, बघ इकडे, तू तिला लागलेली काय भूक लागली ना, म्हणून ती अशी पांघरून घेऊन बसते आणि तोंडाला असं पांघरून लावते, वास घेत बसते भूक लागल्यावर. आणि आम्हाला तेव्हाच कळतं की हिला लागलेली भूक. मम्मीचा चाललाय स्वयंपाक, नैवेद्याचा स्वयंपाक चालू आहे.
नैवेद्याचा स्वयंपाक चालू आहे, मोदक चालू आहे.
काय स्पेशल आहे आज?
आज खीर, पुरी, मोदक, मिक्स भाजी.
ही आहे खीर, मस्त खीर केली मम्मीनी.
हां, मिक्स भाजी.
आता मोदकाचं काम चालू आहे.
हम्म.
किती मोदक करणार आहे?
एकवीस.
एकवीस मोदक. भात लावलेला आहे, मिक्स भाजी.
मिक्स भाजी.
मिक्स भाजी बाकी आहे का?
हम्म.
यात मस्तपैकी कढी केलेली आहे.
पुरी, भजे.
कढी, हे भजीचं पीठ हे करायचं अजून. डाळ आहे ना?
हम्म.
हां,
मग डाळीचे भजे करणार. छान.
चला मित्रांनो, थोडंसं ऑफिसचं काम आहे तर काम करून घेऊ. आज सुट्टी तर नाही आहे मला, काही पॉडकास्ट आहे ते एडिट करायचे, ते एडिट करू आणि चालू मग दुपारी जाऊ आपण गणपती विसर्जनाला. जाऊया आपण दुपारी गणपती विसर्जनाला. आणि तसं आपल्याला काय तो विसर्जन करायचा नाही आहे, आपल्याला फक्त तिथे एक थोडंसं टाकीमध्ये पाण्यात बुडून आपल्याला ठेवून द्यायचं आहे, दान करायचं आहे, जेणेकरून प्रदूषण होणार नाही. बाप्पा चालले आपले त्यांच्या त्यांच्या घरी आता.
काय तो बोर्डात पण ठेवायला असतं ना.
हा चला आता चाललोय आम्ही विसर्जनाला.
चला घ्या आता, चल चाललं घे, चल घे एकच हात.
जेवण वगैरे झाले, नैवेद्य दाखवून झालेलं आहे. चला एक आरती घेऊन टाक सरू. म्हणजे आता पाऊसही चालू आहे बाहेर खूप जोर जोरात, खूप पाऊस चालू आहे.
हा ना, चालेल. हम्म.
बा पावसाचा जोरही वाढलाय.
ती ना बेडशीट सगळी खराबच करून ठेवली आहे.
बाबा आपण काय करू, यांना गाडीतच बसू हा, आणि आपण जाऊन येऊ खाली, तिथे दान करून डोनेट करून टाकू, हा ना.
पहिले बेडशीट टाका.
काय नदीत टाकण्याचा काय फायदा नाही, प्रदूषण होतं.
दान करत तरी.
मग चला आरती चालू करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया, लवकर या.
चला निघूया आता.
हलवा चला ते.
हम्म गणपती बाप्पाला हलवा थोडस. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
मन स्वामीनी पटापटा. हा हा पुढच्या वर्षी लवकर या म्हणा. किती पटकन या.
लवकर लवकर.
आता चाललोय दसकला गणपती बुडवायला. बुडवायलाच म्हणजे डोनेट करायला, म्हणजे विसर्जन करू आपण, पण पाण्यात न बुडवता आपण ते डोनेट करू, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही.
जायचं आहे की नाही त्याच्यात
आणि हे सर्वांनी फॉलो करावं असं आम्हाला सर्वांना वाटतं.
टाकायचं.
आणि निसर्गच आपला देव आहे आणि त्याची काळजी आपण सर्वांनी घेतलीच पाहिजे.
नारळ राहू दे.
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो आता निघालोय आम्ही. अं, आता जस्ट मंडळाची आरती झाली आणि थांबावं लागलं आम्हाला तिथे. आता सर्वच निघू राहिले, मंडळ पण निघतंय आमचं. तर आमचे गणपती बाप्पा निघालेले आता.
हा, जाताना लोक जायचे ते मग.
आलो आता दसकला, आता गणपती विसर्जन करू. आणि ट्रॅफिक भरपूर आहे इकडं, पार्किंगला बराच अं, गर्दी आहे. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.
इकडं बघा पार्किंगला लोकांनी रस्त्यात पार्किंग केलेली, त्यामुळे रस्ता जायला जागा नाही, फुल ट्रॅफिक आहे. बरं झालं बाजूला लावली गाडी. छान सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती चालली आहे. पाच वेळा बुडवा बर का, पाच वेळा बुडवा म्हटलं इकडं, पाच वेळा बुडवा गणपती बाप्पा. नाही नाही इथंच बरं आहे.
हा, मला का म्हणजे काय कसं हे हे त्या कोण आहे ते आपलं? काय बोलू?
सुंदर असं दृश्य आहे. बरेच लोक गणपती विसर्जनाला आले आहेत. अजून तर गर्दी होणार आहे बरेच. अरे विसर्जन झालेलं आहे आपलं क्विक एकदम. आणि पाऊस पण चालू आहे, घरी पण जायचं आहे, ते गाडीत बसलेले आहे, त्यामुळे आपण पटापट घरी जाऊया. आणि आजचा छोटासा व्लॉग मी इथंच संपवतो. भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.